कसा टाकलाय कसा कलर टाकायचा.
रामकृष्ण हरी माऊली. पावले चालती पंढरीची वाट हे म्हणण्याची वेळ आता थांबलेली आहे, कारण आपण आहोत पंढरीच्या नगरीत, विठुरायाच्या नगरीत आपण आहोत आणि विठुरायांची ही रांगोळी आपल्या समोर आपल्याला दिसतीये.
माझ्या झाडासारखे झाड
हुबेहूब असे विठोबा रांगोळीच्या माध्यमातून जे काढण्यात आलेले आहेत ते काढण्याचं जे श्रेय आहे ते सुदेष्णा ताईंना आपण देतोय. सुदेष्णा ताईंनी ही रंगोळी आणि वारकऱ्यांचं जे चित्र रांगोळीच्या माध्यमातून काढलेलं आहे ते अतिशय हुबेहूब असं चित्र आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ते देखील त्यांनी हुबेहूब काढलेले आहेत. सुदेष्णा ताईंशी आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, ही रांगोळी काढण्याची जी इन्स्पिरेशन आहे ते कुठून आलं?
म्हणजे माझी इच्छा खूप होती की मी म्हणजे विठ्ठलाची मूर्ती विठ्ठल मंदिरामध्ये साक्ष म्हणजे साकारावी. याच्यासाठी मी नाही का तीन वर्षापासून म्हणजे प्रयत्न करत होते की मला मंदिरात कधी चान्स भेटतं आणि मला म्हणजे कधी अ, म्हणजे साकारता येईल. तर याच्यासाठी मी दोन वर्ष न वारीमध्ये चालत चालत म्हणजे रांगोळी साकारली. तर ह्या वर्षी ना म्हणजे असं म्हणजे माझं नशीब म्हणा किंवा विठ्ठलाचीच म्हणजे हे की तर मला ते अ, संधी मिळाली आणि मी माझी म्हणजे कला सादर करण्यात म्हणजे पूर्ण झाली.
म्हणजे तीन वर्ष तुम्ही प्रयत्न करताय आणि आता तीन वर्षानंतर जेव्हा मंदिरात रांगोळी काढण्याचा मान मिळाला, काय वाटतंय?
म्हणजे म्हणजे देवाचं म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही की माझे म्हणजे माझे जे स्वप्न होतं का ते म्हणजे साक्षात म्हणजे पूर्ण झाले आणि ते पण म्हणजे इतकं छान झाले ना, म्हणजे सांगू शकत नाही.
जसं की तुम्ही बघू शकता, तीन वर्षापासून ताई प्रयत्न करत होत्या की मंदिरात कधी विठ्ठलाची रांगोळी त्यांना काढायला मिळेल. दोन वर्ष त्यांनी पायी वारी करत रस्त्यावर रांगोळ्या काढ वारकऱ्यांसाठी त्यांनी रांगोळ्या काढल्या आणि आज शेवटी त्यांना मंदिरात रांगोळी काढायचा मान मिळालेला आहे. सुदर्शनच्या टीमकडून ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते मी.
Thank you ma'am.
Cameraman Hrithik सोबत मी प्रियंका लाटी, Sudarshan Marathi, pandharpur.